रामकृष्ण हरी माऊली, कशा आहात तुम्ही? खुश आहात ना सगळे? तर विठ्ठल विठ्ठल भजनाचे आपण बोल बघत आहोत. त्यापैकी आजचा बोल आहे गधिनता गती कता गधिनता गती कता. म्हणजे ग वरती एक टाळी आहे, गधिनता गती कता, ग आणि गती करतावरती एक टाळी आहे. तर हा बोल दोन वेळेस म्हणायचा आहे. गधिनता गती कता गधिनता वाजवतात कसं बघा.
वाजवती.
ग म्हणजे धूमपानावरती जे आपण वरती वाजवतो ग, धीन उजव्या हाताची तर्जनी जे आपण मोकळी वाजवतो शाईपुडावरती. तर इकडचं ग आणि इकडचं तीन या दोन्हीचं मिळून झालं धीन. म्हणजे ग धीनता ग धीनता ग धीनता इथपर्यंत आपण बघितलं ग धीनता. आता गतिकता, ग ती क ता. ग म्हणजे धूमपानावरती वरच्या बाजूला ग, ती उजव्या हाताने जे शाईच्या बाजूचा आपला हात आहे, या पहिलं बोट ज्याला आपण म्हणतो तर्जनी, आणि ती वाजवायचं असं खुल्लं ग धिनता. आता इथं आहे गतिकता, ग ती क ता म्हणजे गतिकता कतिकता जो आपण बोल बघितला आहे त्यामधलं हे गतिकता ग ती क ता. तर हा बोल कंटिन्युअसली दोन वेळेस वाजवायचा आहे. ग धिनता गतिकता असा. इथं ग धिनता जे आहे, ग धिनता वाजवल्याच्या नंतर थोडंसं अंतर आहे, ते पण आपल्याला काउंट करता आलं पाहिजे. ग धिनता ग धिनता ग धिनता म्हणजे धिनता सावकाश आहे. ग धिनता ग धिनता गतिकता, फक्त ह्या बोलामधलं जे अंतर आहे ग धिनता एवढंच काउंट करायला आलं की हा बोल तुम्हाला परफेक्ट वाजवायला येणार. ग धिनता, ओके. आणि गतिकता गतिकता म्हणजे हा दोन सलग गधिनता गतिकता गधिनता गतिकता वाजवायचा आणि त्यानंतर पुढचा बोल त्यालाच जोडून वाजवायचा. धागिनाता जो रामकृष्ण हरीमध्ये आपण शिकलेला आहे. म्हणजे हे विठ्ठल विठ्ठल भजनाची संपूर्ण साखळी तयार झाली. गधिनता गतिकता गधिनता गतिकता गिनता की गीता घी गीता गीता घी गीतान गीता घी गीता, अशा पद्धतीने हा तुम्ही बोल बसवा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, जय हरी.